राज्याचे उपमुख्यमंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांचा कोल्हापुरात गटप मेळावा होता दोन हजार येथे गेले दहा वर्ष या रस्त्याला खडीदेखील पडली होती मुख्य साहेब येणार म्हणून हा रस्ता एका रात्रात झटपट केलेला आहे तर त्या रस्त्याची आपण क्वालिटी बघू शकतो की दोन दिवसात या रस्त्याची सर्व खडी बाहेर आलेली आहे आज पुन्हा दुसरा दिवस आला रस्त्याचे रस्त्याची सर्व खडी बाहेर आलेली आहे रस्ता सगळा फुगलेला आहे आणि हा रस्ता हा कारण जिथं संपला तिथून पुढं पण रस्ता आहे तसंच आहे तिथून पुढे डांबरांचं तस्ती देखील केलेली नाही आहे अतिशय वाईट अवस्था झाली वाई आहे या रस्त्यासाठी येथीलच नगरसेवक स्थानिक नगरसेवून आंदोलन देखील केले होते येथील मोठ्या इंडस्ट्री आहेत जसे मेन इंडस्ट्रीज वगैरे याने देखील आंदोलन केलं टॅक्स भरण्याचं पण त्यावेळेला रस्ता केला नाही आणि मंत्रीसाहेब यांना मी रस्ता केला के तो पण फक्त दोन दिवस देखील एवढा रस्ता एवढीच काळजी घेतली या खात्याने याबाबत रस्त्याची क्वालिटी आणि गुणवत्ता समजू शकतो आणि असे जग रस्ते असतील तर रस्त्याचे जर ठपली पडले असतील तर त्या रस्त्याच्या कामामध्ये किती ठपली पडले त्याचा आपण विचार करू शकतो धन्यवाद लोणार वसात येथील लोणार वसात उजगाव उस येथील हा रस्ता आहे